दरम्यानच्या काळात आमचे पत्रकार मित्र संदीपजी उतरडे असतील, गणपतरावजी कवडे असतील, आपणही उपस्थित राहिल्याबद्दल आपलेही सहर्ष स्वागत.
आज आपण होणाऱ्या विधानसभेच्या निमित्त आपल्या जुन्नर तालुक्यातील भाग्यविधाते आमदार आणि आजचे उमेदवार अतुलदादा बेनके यांच्या प्रचारार्थी जुन्नर तालुक्यामध्ये आदिवासी समाजाचे महाराष्ट्राचे नेते झिरवळ साहेब येणार आहेत आणि ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. या व्यासपीठावरती अनेक नेते मंडळी आहेत, आपले अतुल दादा बेनके साहेब आहेत आणि सर्व व्यासपीठ मंडळी, सर्वांची काही नावं घेत नाही. खऱ्या अर्थानं या जुन्नर तालुक्याचं नेतृत्व हे स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेबांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या कुटुंबातील अतुल दादा हे मार्गदर्शन करत आहे. खऱ्या अर्थानं या कुटुंबाचं या समाजावरती किती लक्ष आहे हे सर्व समाजाला ज्ञात आहे. खऱ्या अर्थानं एक कुटुंब प्रमुख म्हणून या तालुक्यामध्ये उत्कृष्ट असं कार्य सम्राट आमदार हे म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही, कारण या तालुक्यामध्ये आदिवासी भागामध्ये विकास कामं अनेक केलेली आहेत. प्रत्येक गावामध्ये 3-3 4-4 कोटी विकास कामं केलेली आहेत. आणि खऱ्या अर्थानं विशेष काही बोलण्यापेक्षा या काही तालुक्यामधील असे अंडू पंडू चिकार आलेले आहेत, परंतु खऱ्या अर्थानं आदिवासी समाजाची नाळ जोडणारे बेनके कुटुंब हे कधी सुखदुःखामध्ये सामील होतं. खऱ्या अर्थानं यापूर्वी आदिवासी समाजावर अनेक संकट आली आणि त्या संकटाला देखील सामोरं जाण्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी आम्हाला बेनके कुटुंब हे सतत उभं राहिलं याची आम्हाला निश्चितप्रमाणे ज्ञात आहे.
मग आंबोली सारखं एक प्रकरण असेल, आंबोली गावच्या एका तरुणीवरती अत्याचार झाला आणि अत्याचार करून ते हत्या करण्यात आली. असं या जुन्नर तालुक्यामध्ये घडत असताना आणि जुन्नर तालुक्यामध्ये घडत असताना आणि गुन्हेगारांना पाठीशी घालणारे काही उमेदवार असतील ते देखील आपल्या समोर येतील, त्यांना देखील आपण जाब विचारला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण निश्चित प्रकारे पुढं चालावं असे मी सर्वांना विनंती करतो. बेनके साहेब, अतुल दादा खऱ्या अर्थानं आता हिरडा कारखाना या 27 वर्षे मागे राहिलेला आहे आणि आता अतुल शेटनी निश्चित प्रकारे त्याच्यामध्ये भाग घेऊन आपला हा जे कारखाना हा पुनर्जीवित करण्याचं काम अतुल दादा करत आहेत आणि त्याची सविस्तर माहिती आपल्याला वायर साहेब देणारच आहे. त्याच पद्धतीनं खऱ्या अर्थानं आपलं सर्वांचं कुलदैवत कुकडेश्वर मंदिर आहे आणि कुकडेश्वर मंदिराचं काम देखील अनेक वर्ष रेंगाळत पडलेलं आहे आणि काही मंडळींनी तालुक्यामधून पैसे काढले, ते पैसे तसेच राहिले आणि ते कामही राहिलं. अशा पद्धतीचं या तालुक्यामध्ये आदिवासी समाजातील एक भव्य दिव्य असं हे कुलदैवत कुकडेश्वर आणि ते काम आता अतुल दादांनी सुरू केलेलं आहे. आजही आपल्याला पाहायला भेटेल अशा पद्धतीनं अतुल दादाचं काम आहे. आणि म्हणून मी जास्त काही न बोलता या येणाऱ्या 20 तारखेच्या मतदानाच्या वेळेला आपण सर्वांनी घड्याळाच्या समोरील बटन दाबून आपल्या अतुल दादाला भरघोस मताने निवडून द्यावा असे मी सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो. जय हो.
आदरणीय भाऊसाहेब देवाडे यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय बुधाजी तळपे दादाही आपल्याला मार्गदर्शन करतील.
आमचे सहकारी मित्र पत्रकार अशफाकजी पटेल आपणही उपस्थित राहिला. सुरेशजी वाणी साहेब असतील, कांबळे सर, आपले मनपूर्वक स्वागत. महायुतीचे लाडके उमेदवार अतुल दादा, खरं तर आमच्या महिला भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्यातील आमच्या आदिवासी भागात अतिशय चांगल्या पद्धतीने सरपंच म्हणून काम करणारे आमच्या सहकारी असतील किंवा महिला संघटनेत काम करणारे आमच्या महिला भगिनी असतील, या सर्वांची अशी इच्छा आहे की त्यांना आपलं औक्षण या ठिकाणी करायचं आहे. तरी मी कमलताई शेळकंदे असतील, सुमनताई लांडे असतील, उषाताई चिमटे असतील, सीमाताई रगतवान असतील, सुरेखाताई माळे असतील, त्यांना मी झिरवळ साहेब आल्यानंतर आमच्या या महिला भगिनी आपल्या या ठिकाणी औक्षण करणार आहेत. तरी दरम्यानच्या काळात गंगाराम सांगळे साहेब, आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करायचं आहे.
येत्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज आपण येथे सर्वजण उपस्थित आहोत. आपले सन्माननीय तालुक्याचे आमदार अतुलदादा बेनके या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या समोर आज इथे उपस्थित आहेत आणि थोड्याच वेळात माननीय नरहरी झिरवळ साहेबांचंही पण आगमन होत आहे. आतापर्यंत बऱ्याच वक्त्यांनी त्यांच्या मनोगतामध्ये सर्व काय असेल ते विकासावर भर दिलेला आहे आणि 19 ते 24 या कालावधीमध्ये अतुलदादांनी केलेली कामं आणि केलेला विकास यावरच सर्व मंडळींचा भर असून आणि शेवटी विकास हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. आज या ठिकाणी जी सर्व आदिवासी मंडळी जमलेली आहे यांना मी एक मुद्दा प्रकर्षाने सांगेन की बऱ्याच वेळा आदिवासींचं मतदान किंवा लोकसंख्या ही 1,03,000 आहे हे असं भासवलं जातंय. हे सर्व चुकीचं असून कालच आम्ही ऑफिशियली जे रेकॉर्ड काढलेले आहे त्याच्यामध्ये 2011च्या जनगणनेनुसार आदिवासीची लोकसंख्या ही 46,000 आहे. हे सर्वांनी पहिल्यांदा लक्षात घ्या. बऱ्याच अंशी प्रचाराचा हा एक मुद्दा केलेला आहे की एवढी मतं आहेत, एवढी मतं आहेत, तर हे काही नाही आहे. तर हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे की 46,000 47,000च्या आसपास हे आपलं मतदान आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. गैरसमज पसरवला जातोय म्हणून मी हा मुद्दा मुद्दाम आपल्या समोर क्लिअर करत आहे. दुसरा मुद्दा असा की आदिवासी भागामध्ये पूर्वी तुमची कामे होत नव्हती, निधीची कमतरता असेल, निधी अपुरा पडत असेल, परंतु अतुल सेठ बेनके यांच्या काळामध्ये आपल्याला प्रत्येक गावाला भरपूर निधी आलेला आहे. मी माझ्या हडसर गावचं तुम्हाला उदाहरण देईन. एकट्या हडसर गावामध्ये 24 कोटीची कामं मंजूर होऊन आलेली आहेत. काही कामं चालू आहेत, काही कामं मंजूर आहेत. 5 कोटी, 10 कोटी, 15 कोटी ऑन अँड ॲव्हरेज जर आपण विचार केला, प्रत्येक गावाला 5 ते 10 कोटीची कामं चालू आहेत. राहिला मुद्दा अतुल दादांच्या शिक्षण, सुसंस्कृतपणा, पाणीदार आमदार आणि निवडून येण्याची क्षमता, ज्याला आपण इलेक्टिव्ह मेरिट म्हणतो, त्या दृष्टिकोनातून आपण सर्व समाज बांधवांनी विचार करावा आणि सर्वांनी आज उपस्थित जेवढे समाज बांधव इथे आहेत काळू शेठ शेळकंदे, मारुती शेठ वाया, हरिदादा मुकणे असतील, पोपटराव रावते, तळपे गुरुजी, किसन आंबेरे, सगळीच मंडळी, देवका मोरे, महिलामध्ये कमलताई शेळकंदे, सीमाताई रगतवार, तरुण कार्यकर्त्यांमध्ये अजिंक्य घोलपे, संदीप मुंडे, ललित जोशी, नंतर निलेश रावते, सर्वांनाच माझी विनंती, आपण सर्वांनी जोरदारपणे जोर लावू. आदिवासी गावामध्ये पाडळी निरगुळे गटामध्ये जोर लावून अतुलदादांना भरघोस मतांनी आपण विजयी करावं असं मी सर्वांनाच समाज बांधवांना आवाहन करतो. थांबतो. जय आदिवासी, जय हो.
आदरणीय भाऊसाहेब साबळे यांना विनंती आहे की आपण मार्गदर्शन करावं.
जुन्नर विधानसभेच्या निवडणुकीनिमित्त आपल्या तालुक्याचे सर्वे सर्व आदरणीय आमदार अतुलदादा बेनके, तालुका अध्यक्ष पांडुरंगजी पवार, उपस्थित सर्व आदरणीय व्यासपीठ बंधू आणि भगिनींनो, आता हे जे चाललेलं आहे विधानसभेचं इलेक्शनचं वार आहे. बारीक सारीक गोष्टी सर्व बंधू भगिनींनी समजून घेण्याची काळाची गरज आहे. या राज्याचे प्रमुख माननीय अजितदादा पवार ही व्यक्ती जी आहे कामाची व्यक्ती आहे, दिलेला शब्द पाळणारा एक मुख्यमंत्री भावी आहे. तालुक्याचं, जिल्ह्याचं आणि राज्याचं जर विजन असेल तर एकमेव नाव आहे या राज्याचे प्रमुख अजितदादा पवार. समजून घ्या आदिवासी बांधवांनो की आपल्या ह्या राज्याच्या वित्त विभागाकडून डोंगरी आणि आदिवासी भागाचा निधी आलेला आहे या तालुक्यासाठी. त्या 9% काही भाग जो आलेला आहे, काही कोटी रुपये, ते या तालुक्याचे आमदार माननीय अतुलदादा बेनके यांनी कळसुबाईपासून, वरसुबाईपासून ते बर्डीनाथ मंदिरापर्यंत आणि पाचघरच्या लेवाडीपर्यंत सर्व गावामध्ये त्याचा आवरेज अटेंड जर काढला तर सर्वसाधारण 5-5 कोटीची कामं झालेली आहेत. ते तुम्हा आम्हाला विसरता कामा नये. एक माणूस या तालुक्याला लाभलेला जो आमदार आहे तो सर्वसामान्य माणूस आहे. तो कोणत्याही गरिबाच्या घरामध्ये जातो, लग्नाच्या वरातीमध्ये किंवा दसक्रियेच्या विधीमध्ये तुमच्या आमच्या समोर पंक्तीला बसणारा माणूस, त्यांचं नाव आहे अतुलदादा.
मला कोणावरती टीका करायचं नाहीये, परंतु गरिबाच्या हाकेला धावून जाणारा आणि कोणत्याही दलित वस्तीमध्ये, आदिवासी वस्तीमध्ये रस्ते, पाणी आणि लाईट आणि ज्या भौगोलिक गरजा आहेत त्या 5 वर्षात पूर्ण केलेलं जे बजेट आहे ते 3333 कोटी कशाला म्हणतात? जर 5 वर्षात तो माणूस बदल करू शकतो तर उरलेल्या भविष्यामध्ये आपण त्यांना जर आमदार केलं तो निश्चित बदल करतील. कोलेवाडीचे आमचे धोंडू शाहीर मराडे, जयराम भालेराव, नामदेव नाडेकर, प्रभाकर शिंगाडे, बुधाचे शिंगाडे, सोमा शिंगाडे सर्व मंडळी या ठिकाणी आलेले आहेत आणि गावातून 2-3 गाड्या त्यांनी परिपूर्ण आणलेल्या आहे. आणि दादांना या ठिकाणी मी आश्वासित करतो की आमच्या आदिवासी पट्ट्यामध्ये तिकडे गोविंदराव साबळे असो, चिल्लेवाडला भोईर साहेब असोत आणि तिकडे आमच्या कोपऱ्या मंडळात ठमाजी भीमाजी असो, चांगल्या प्रकारे मतदान करण्याचा आम्ही प्रयत्न करूया आणि जास्तीत जास्त दादाला आदिवासीपर्यंत लीड मिळण्याची आम्ही ग्वाही देतो. धन्यवाद, thank you.
छोटी युवा सहकारी प्रांजल गोसावी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करणार.
दरम्यानच्या काळात कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक पांडुरंग शेठ गाडगे साहेब असतील, नाना शेठ घोडे असतील, उपाध्यक्ष प्रकाश शेठ ताजने असतील, त्याचबरोबर सचिव म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते बाळासाहेबजी मस्करे असतील, माजी संचालक तुळशीराम शिंदे साहेब असतील, तसेच महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सचिव आदरणीय विवेकजी धुमाळ साहेब असतील, पुणे शहराचे उपाध्यक्ष आदरणीय आनंदजी बेल्लर साहेब असतील, त्याचबरोबर पुणे शहराचे सरचिटणीस शेखरजी कदम साहेब, आपलंही सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
जय शिवराय. आदरणीय व्यासपीठ व व्यासपीठावरील मान्यवर, रयतेचे राजे, शेतकऱ्यांची कैवारी, विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक स्वराज्यवीर छत्रपती संभाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मानवतेचा महान संदेश देणारे राष्ट्रसंत गाडगे बाबा, डोंगरदऱ्यातील कष्टकरी समाजाला अध्यात्मापासून ते आधुनिक योगापर्यंत घेऊन जाणारे संत भगवान बाबा, मिसाईल मॅन APJ Abdul Kalam, Junnar तालुक्याचे भाग्यविधाते माननीय वल्लभशेठ बेनके साहेब व ज्यांनी ज्यांनी इतिहासामध्ये क्रांती केली, एक नवा विचार पेरला, त्या सर्व क्रांतिकारी महामातांना व महामानवांना प्रथमतः आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये विनम्र अभिवादन.
जुन्नर तालुक्याचे महायुतीचे कर्तबगार उमेदवार माननीय अतुल मामा बेनके हे उच्च शिक्षित असून समाजकार्याचा वारसा त्यांना लाभलेला आहे. ते समाजाची सेवा करत आहे आणि करत राहतील अशी आम्हा सर्वांना खात्री आहे. दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी घड्याळासमोरील 1 नंबरचे बटन दाबून मामांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. प्रत्येक नागरिकाने आपल्या बहुमूल्य मतदानाचा हक्क बजवावा अशी मी सर्वांना विनंती करते. माया ज्याची आईची अन काळीज हे वाघाचे, माया ज्याची आईची अन काळीज हे वाघाचे, निवडून आणू वादळ पुन्हा अतुल बेनके नावाचे, अतुल बेनके नावाचे. अ म्हणजे अहोरात्र, तू म्हणजे तुमच्यासाठी, ल म्हणजे लढणारा, बे म्हणजे बेधडक, न म्हणजे नम्रपणे, के म्हणजे कार्य करणारा. अरे बच्चा बच्चा जानता है अतुल मामा सच्चा है, बच्चा बच्चा जानता है अतुल मामा सच्चा है. अतुल मामा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. अतुल मामा. संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद. जय हो.
माजी सरपंच पोपटदादा रावते यांची कन्या अर्चना पोपट रावते या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतात.
हॅलो.
हॅलो. हॅलो. प्रचार सभेच्या निमित्ताने आदिवासींचे नेते झिरवाळ साहेब तसेच आपले उमेदवार अतुलदादा बेनके सर्व समाज बांधव यांना विनंती करते की येत्या 20 तारखेला घड्याळाच्या चित्रासमोरील बटन दाबून अतुलदादा बेनके यांना बहुमताने विजयी करा. जय हो.
तसेच आमचे छोटे सहकारी दर्शन पंकज धायतडके यांना विनंती करतो की आपण त्यांचं मनोगत व्यक्त करायचं.
हॅलो.
माझे नाव दर्शन पंकज गायतडे. आज या ठिकाणी प्रचार सभेचे निमित्ताने आपले आदिवासी मंत्री झिरवळ साहेब आणि दमदार आमदार अतुल शेठ बेनके साहेब यांचे आभार मानतो. अतुल शेठ बेनके यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आपल्या शिवनेरीचे भूषण राखा. सर्व सर्व अनेक मताने जय हो.
माजी सरपंच पोपटदादा रावते यांना विनंती करतो की आपण त्यांचं मनोगत व्यक्त करायचं.
आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने जुन्नर तालुक्यातील सर्वच आदिवासी भागातील सर्व आदिवासी कार्यकर्ते, विविध गावचे सरपंच, उपसरपंच आणि तालुक्यातील तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सन्माननीय नेते व उपस्थित बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी विधानसभेच्या प्रचार दौऱ्या निमित्ताने राज्याचे आदिवासी नेते सन्माननीय नरहरी झिरवाळ साहेब हे या जुन्नर दौऱ्यावर येत असताना सर्वच आदिवासी भागातील कार्यकर्ते या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत. मित्रांनो, आपण जर बघितलं तर माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी बरेच काही काही सांगितलेलं आहे, परंतु सन्माननीय अतुल शेठ बेनके साहेबांचं कार्य मग ते आण्यापासून तर आमच्या नाण्यापर्यंत जर तुम्ही बघितलं तर मित्रांनो, अनेक गावातले रस्ते असतील, शाळा असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील किंवा आरोग्य केंद्र असतील किंवा इतर काही सुविधा असतील, त्या सोडवण्याचं काम अतुल शेठ बेनके साहेबांनी 2021 पासून जे सुरुवात केली आज 2024 पर्यंत या भागामध्ये जर तुम्ही आमच्या तांब्यापासून तिकडं फार कोपऱ्या मांडव्यापर्यंत जरी कुठेही गेला तर असं कुठलं गाव नाही की त्या ठिकाणी अतुल शेठनी निधी पाठवला नाही. मित्रांनो, प्रत्येक गावात 2 कोटी, 4 कोटी, 5 कोटी याप्रमाणे निधी प्रत्येक गावामध्ये गेलेले आहेत. मग त्या गावातले रस्ते असतील, गटारे असतील, शाळा असतील किंवा अन्य इमारती, समाज मंदिरे असतील, सभा मंडप असतील, या इमारती आज आपल्याला बघायला मिळत आहेत. परंतु मित्रांनो, आपल्या आमदारांचं जे काम आहे, जुन्नर तालुका 2018ला पर्यटनामध्ये घोषित झाला, परंतु 2018 पासून तर 2019 पर्यंत कुठेही 1 रुपयाचा निधी जुन्नर तालुक्यामध्ये पर्यटनाला उपलब्ध झाला नाही. परंतु ज्या वेळेला आपले आमदार निवडून आल्यानंतर जे पहिलं काम हातामध्ये घेतलं, ते काम घेत असताना तालुका नुसता कागदावर पर्यटनामध्ये घोषित झाला होता, पण प्रत्यक्ष त्याची कृती किंवा त्याचा निधी आदिवासी भागात किंवा या तालुक्यात कुठेही आलेला नव्हता. मित्रांनो, आमचे अनेक सहकारी, आमचे कमादादा साबळे आज इथं आहेत कुठेतरी, अनेक सहकार्यांनी साथ दिली आणि सन्माननीय आमदार साहेबांना आम्ही मोठं शिष्टमंडळ घेऊन गेलो. त्याच्यामध्ये आमच्या इथं जरी मीडिया चालवत असतील, आमचे पंढरी सरवटे आहेत, किरण साबळे आहेत, आमचा किरण.